तेव्हा तिने बापची नवरा केला, कोण वाईट म्हणे या बोला, अवघे तिच्याच बोलाने चाला, तरी कैवल सुखला भे तुम्हाला. पर तो ते शिष्युला नाही, वांज गर्भिण झाली पागी, व्याली पाच पंचवीस पोरे तीही, ऐसे नवल पाहता परी कानोबा तेरे तेरे ते. दृष्टांतासाठी नारदाची नारदी झाली, एक नाही पंचवीस नाही साठ पोर व्याली. ही ऐसी व्याली सकळ सृष्टी, अहो ऐसी व्याली सकळ सृष्टी, ना पडता प्रताराचे दृष्टी, एका जनार्दनी विचारा गोष्टी, या सद्गुरूच्या मुखी कानोबा तेरे तेरे ते. आणि त्या तिथं एक, अहो ह्या हित एक, तिन्ही दैवतांचा उगमस्थान श्री ओंकार ही ढालगज निर्माण झाली.
तिथे एक ढाल गज निर्माण झाली, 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 तिथे एक ढाल गज निर्माण झाली.
तेव्हा अशाच ढालगज मायेच्या उदरी दशावतारी बुरगुंडे काखेला बांधून जे कुरकुल एक नाही दोन नाही दहा अवतार, त्यातले नऊ अवतार आम्हाला परिचित आहेत. मत्स्य कच्छ वराह नरसिंह वामन परशुराम राम श्रीकृष्ण आणि बौद्ध यांची चित्र आपण पाहू शकतो, यांच्या मूर्ती आम्हा आपण पाहिलेल्या आहेत, यांचं चरित्र आम्हाला कोणी ना कोणीतरी सांगू शकतं, पुस्तकात वाचू शकतं. दहाव्या अवताराचं अजून आम्हाला मूर्ती चित्र स्पष्ट अजून माहिती नाही आणि त्याचं चरित्रही अजून आम्हाला माहिती नाही. आणि म्हणून नाथ महाराजांनी या दशावताराच्या भागवतातल्या दशस्कंदाचा हा एक पूर्ण भाग एका भारुडातून, या रूपकातून तळागाळापर्यंत, समाजापर्यंत या भागवतातल्या छोट्या छोट्या कथांना काव्यसंग्रहातून समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. एवढे ग्रंथ मोठे आडंबर वाचायला कुणाला वेळ आहे, आणि वाचलं तरी कळणार किती? सात दिवस भागवत आम्ही दहा वेळा ऐकलं तरी आम्हाला फक्त कृष्ण चरित्र, कृष्ण जन्मन काला एवढा पाठ असतो.
महाभारतातल्या अनेक कथांचा जो संग्रह आहे त्या भागवतामध्ये त्याची ही छोटी छोटी छाया झलक आमच्या नाथ महाराजांनी मराठी भागवताच्या बरोबरच काव्यरचनेतून, या रूपकांच्या रचनेतून समाजापर्यंत पोहोचवली. हिचं स्वरूप काय आहे? आपल्यासमोर जे उभं राहत आहे ते चित्र कोण आहे? जिच्या काखेला पोथडीमध्ये छोटंसं बाळ आहे आणि डोक्यावरच्या या पोथड्यामध्ये फर्स्ट एड आहे. फर्स्ट एड आपल्याकडं आता बॉक्स आहे, त्या काळामध्ये हे फर्स्ट एड घेऊन आमची ही वैदिन गावागावातल्या झोपडी वस्ती वाडीपर्यंत फिरायची. कारण त्यावेळेला हॉस्पिटल आणि डॉक्टर नव्हते. दहा पंधरा गावामध्ये एखादे वैद्य सापडायचे. त्या वैद्यापर्यंत पेशंट नेणं किंवा वैद्याला पेशंटपर्यंत आणणं, त्या काळामध्ये प्रवास आमच्या चार गाड्या चाकाच्या गाड्या नव्हत्या. फार मुश्किलीने एखादी बैलगाडी तो पेशंट नाकून टाकून न्यायला सापडायचा. पण ह्या वैदिनी ह्या फर्स्ट एड घेऊन गावागावात हिंडायच्या. सुया घे, बिब घे, गचग घे, वाची फणी घे आणि चिचुका घे, डिस्कोचं मणी घे, दिष्टीचं मनगट्या घे. ह्या वस्तू ती या बोचक्यामध्ये घेऊन गावागावात जाऊन विकत होती. पण ती विकायची ती पैशावर नाही. वाडग माय काय शिळ पाक घटपिटलं रड भाकर तुला बुरगुंडा वहील गे माय. बुरगुंडा म्हणजे काय पोर? बुरगुंडा म्हणजे काय मुलगा? बुरगुंडा म्हणजे काय नातू? नाही. बुरगुंडा म्हणजे ज्ञान आहे, चरित्र आहे, माहिती आहे. इन्फॉर्मेशन डिपार्टमेंट is equal ही वैदिन आहे. तेव्हा गावागावामध्ये जाऊन तेव्हाच बातमीपत्र आणि मीडिया स्केल कोण असेल तर ह्या वैदिणी. वाड ग माय, काय शिळ पाक घट पिटलन रड भाकर, तुला हे ज्ञान होईल, तुला हे चरित्र कळेल, तुला याची माहिती मिळेल. आज काय घडलं, यांनी काय काय केलं हे तुला कळेल. कसं कळेल? तू कारभार भक्तीची भाकरी वाढली तर. आणि ते नुसतं कळणार नाही तर ते तुझ्यासुद्धा घरी येईल कधीतरी, तुझ्या गरजेला तुझ्या उपयोगी पडेल. कारण ह्यांनी कुणाकुणाची गरज भागवली आणि किती जणांची दुःख निरसन केली आणि कितीतरी दैत्यांचा संहार केला. बाबांनो, चांगल्या वृत्तीला सांभाळणं आणि दुष्ट वृत्तीचा संहार करणं हेच तर या दैवतांचं काम एक आम्हाला चरित्र सांगून जातं. या दहा दिवसामध्ये आपल्याला हे प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवण्याचं उद्दिष्टच ते आहे. चांगले विचार आमच्या हृदयामध्ये आपण साठवून ठेवले पाहिजे. ही शिदोरी आमच्या उघडल्यानंतर कधी कोणता तुकडा कुठं उपयोगी पडेल सांगता येत नाही, आणि तो जीवनामध्ये कधी कोणत्या प्रसंगाला उपयोगी पडेल सांगता येत नाही. आणि म्हणून जे ज्ञान आहे, जी माहिती आहे, जे चरित्र आहे ते सांगण्याचं काम माझ्या नाथ महाराजांनी या वैदिणीमध्ये केलेलं आहे. अनादि सिद्ध नवलाई झाले, प्रेमाचे कुंकू फाळी लाविले, स्वानंद कुरकुला सवी घेऊन आले आणि हाती बोराटी धरली सेवय, सुयागे बिबगे गचगे बाय. अगं माझी राम्याची आई वाड गमाय, माझी गंप्याची आई वाड, माझी किसण्याची आई वाड, तुला बुरगुंडा होईल गे माय. आणि बय तुला, ए बय तुला औंदा बुरगुंडा होईल ग,
भैया तुला बुरगुंडा होईल का, भैया बुरगुंडा होईल का, भैया तुला बुरगुंडा होईल का,
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. हे बय तुला, अग बय तुला औंदा बुरगुंडा होईल ग,
बुरगुंडा होईल का, भैया तुला बुरगुंडा होईल का, भैया तुला बुरगुंडा
अहो चौयुगाची कासे पोतडी, चौयुगाची कासे पोतडी, दशावतार खेळी परवडी, सोहम शब्दे बोले चोखडी, माझा शकून सांगा आवडी गे. वाडग माय वाड माझी नाम्याची आई, माझी ज्ञान्याची आई वाड, सकुबाई वाड, माझी जनाबाई वाड. काय शिळ पाक घट पिटलं रेड भाकर वाड माय. तुला माझ्या पांड्यासारखा काळा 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 बुरगुंडा होईल गे माय. आणि बय तुला हे बय तुला औंदा बुरगुंडा होईल.
भयो तुला बुरगुंडा होईल गा, भयो तुला बुरगुंडा होईल गा, भयो तुला बुरगुंडा होईल गा.
अहो आता मच्छाई बयोवाड माझी कच्छाई बयोवाड, अगं वराई बयोवाड माझी नरसाई बयोवाड गे. अगं माझी मच्छाई बयो
वाडग भयो वाडग भयो वाडग भयो वाडग भयो वाडग भयो वाडग भयो वाडग भयो.
वाड ग अगं मच्छाई कच्छाई वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागी स्तंभ फोडून आणि प्रल्हाद कुरकुला रक्षली सेवय. आणि बय तुला हे बय तुला बुरगुंडा होईल ग.
भयो तुला बुरगुंडा होईल गा, भयो तुला बुरगुंडा होईल गा, भयो तुला बुरगुंडा होईल गा, भयो तुला बुरगुंडा होईल गा.
अहो आता वामन परशुराम राम रूपिणी, हनुमंत कुरकुला सवेगी मुनी, आणि सीता कारणे लंका भुवनी गेली सेवयो. वाडगमाय वाडे माझी बजरंग्याची आई वाडगमाय, माझी लक्षाची आई वाड, सीताबाई वाड. काय
गाणं म्हणा की एक गाणं.
गाणं?
हा
मग हे आता काय चाललंय?
नाही, चांगलं गाणं म्हणा देवाचं, देवाचं आपलं प्रबोधनाचं.
देवाचं नाही, आता मी माणसांसाठी कार्यक्रम करते, तिथं देव आहेत काय? मी माणसांसाठी, ह्या महिलांसाठी म्हणू का एखादं? वाढतील का त्या भाकरी शिळीपाकी तुमच्याकडच्या बाजरीची? आज आमच्या इंदुबाईने आम्हाला तेच दिलं, बाजरीची भाकरी वाढली म्हणून तर. आणि ती सुंदर गोड भाकरी तेव्हा तुमच्यासाठी म्हणते.
बुरगुंडा होऊ दे, बुरगुंडा होऊ दे. आम्हाला सगळ्यांना वाटतं फक्त मुलगा व्हावा आणि मुलगा व्हावा मुलगा व्हावा म्हणत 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 आमच्या समाजातली पोरं घोड नवरे झाले, पोरी मिळना. आश्रमातल्या पोरी आणून आणून संपल्या. पण तरी आम्ही म्हणतो अजून बुरगुंडाच होऊ दे. पण पोरी जन्माच्या आधीपासूनच तिचं लग्न लग्न, मुलगी जन्मली की तिचं लग्न सुरू. पूर्वीचा जो काळ होता प्रेग्नेन्सीमध्ये सोयरिका व्हायच्या. तुला जर मुलगा झाला आणि मला जर मुलगी झाली तर ती मला द्यायची हा, आणि मला जर मुलगी झाली तर मी तुला देणार. हे त्या काळातले सोयरिकेचे संबंध आता या युगामध्ये असं घडेल अशी अवस्था आहे. आधीच बुकिंग ॲडव्हान्स, हा काळ परत येणार आहे. आणि म्हणून मावशांनो, मुलगी म्हणजे आणि स्त्री म्हणजे फक्त लग्नाचं आणि नुसतं वापरण्याचं साधन नाही आहे. तिला एक तुमच्यासारखं जगण्याचं, एक जीवन स्वतःचं स्वतंत्र उभं करण्याचं, तिचं अस्तित्व टिकवण्याचं. बाबांनो, जो हक्क आणि अधिकार आहे तो समान आहे. आणि म्हणून समानतेची वृत्ती ठेवा. नुसता मुलगा पाहिजे नाही, मुलगा आणि मुलगी दोन जरी आमच्याकडे पाहिजे असतील तरी भगवंताच्या चिंतनाने आम्हाला ती निर्माण निर्माण होऊ शकतात. तुम्ही जेवढं कंट्रोल करताय तेवढंच देवसुद्धा तुमची परीक्षा बघतोय. तुला पाहिजे का, मग जुळे घे. एक कशाला मागतो, एकावर एक फ्री. आमच्या तिथे एका शाळेमध्ये मी बालवाडीच्या कार्यक्रमाला गेले होते, बक्षीस वितरणाला. तीन मुलं एकसारखी, तर तिघातली कुणी ओळखू येईना कुणाचं नाव काय आहे. आणि त्या तिघांना पण बक्षीस मिळालं होतं, ते तिन्ही स्टेजवर आले. मी इतकं आश्चर्य केले, ही तिन्ही चेहरे कसे काय सारखे. तेव्हा त्यांच्या मॅडमनी सांगितलं, हे तिळे आहेत तिळे. देव म्हणतो आता दोनावर अजून एक फ्री घे.
हे आपलं केलेलं आहे का हो? निसर्गाने आमच्यासाठी काय करून ठेवलंय, पण कर्म आमच्या हातात आहे. आणि म्हणून अहो तुमच्या मुलीचं, अहो तुमच्या आणि तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात.
अहो लेक आहे तुमची लहान वयाची, लेक आहे तुमची लहान वयाची, आणि जाणीव ठेवा तुम्ही तिच्या बालपणाची. अहो नाही झाली वाढ पूर्ण तिच्या शरीराची, आणि घाई करू नका तुम्ही तिच्या लग्नाची. आणि तुमच्या मुलीचं, अ मावशी, अहो तुमच्या लेकीचं, आणि आजोबा अहो तुमच्या नातीचं, आणि करू नका लगीन
लहानपणात. तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात.
अहो तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, तुम्ही तिच्या मनाचा करावा विचार, आणि कसा सोसेल तिला या संसाराचा भार. अहो तुम्ही द्यावा तिला शिक्षणाचा आधार, तुम्ही द्यावा तिला शिक्षणाचा आधार, आणि चंदाताई म्हणते तिचे होऊ द्या पूर्ण अठरा वर्ष पार. मग तुमच्या मुलीचं विचार करा, पण आम्ही नुसता लग्नाचाच विचार करतो. अठरा वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मुलीच्या लग्नाचा विचाराचा स्पर्श सुद्धा नको आहे. तिला तिच्या पायावरती उभं करा, ती आई होण्याला सक्षम होऊ द्या आणि मुलीचं जतन करा, तर उद्या आई जगेल, आजी जगेल, मावशी जगेल, आत्या जगेल. हे सांगायची पाळी आज आम्हाला काय येते, कारण आमची वैचारिक पातळी आपण जी जिथं टिकवायला पाहिजे ती घसरलेली असल्यामुळे आज समाजामध्ये हे जे प्रसंग येत आहेत ते कोणी उभे केलेले आहेत? आम्ही सगळ्यांनी उभे केलेले आहेत. आणि म्हणून तुमच्या मुलीचं तुमच्या हातानं चांगलं करा, अहो तुमच्या लेकीचं, आणि करू नका लगीन लहानपणात.
तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, तुमच्या मुलीचं करू नका लगीन लहानपणात, लहानपणात, लहानपणात.
आता भाकर वाढताल का ग मावशानं? तुमच्यासाठी म्हणलं ना गाणं, तेव्हा हा हा क्वारभर भाकर घट पिटलं आणि रट भाकर वाडग माय, कारण कौरव पांडव तुझं मिळून ही पांचारिले. काय पाहिजे होतं? अर्जुन उशाशी जाऊन बसलेला, अर्जुन पायथ्याशी जाऊन बसलेला आणि दुर्योधन दोन तास आधी उशाशी जाऊन बसले. आणि बाबांनो, श्रीकृष्ण परमात्मा दृष्टी झोपेतून उघडलेली दृष्टी, माणूस झोपलेला असला की पापण्या उघडल्याबरोबर त्याचं लक्ष पायाकडे जातं. त्यांनी अर्जुनाला पाहिलं, का रे सखा, कसं काय आगमन झालं? दुर्योधन ताडकन उशापासून उठला आणि रागामध्ये थन थन करत, मी दोन तास आधी येऊन बसलो, माझा अपमान झालेला आहे, मला विचारलं नाही, आधी त्याला विचारलं, हा निघाला. श्रीकृष्ण परमात्म्याने दुर्योधनाला बोलवलं, अरे तू रागाने कशाला चालला, मी तुला पाहिलं नाही, राहू दे, मी याच्याशी बोलत नाही, आधी तुझ्याशी बोलतो, ये. दुर्योधन येऊन उभा राहिला. का आगमन झालं, कशासाठी आला, विचारणा केली. माहिती नाही का, शंख फुंकलेला आहे, युद्ध पुकारलेला आहे, मला तुमच्याकडून काही सामग्री साहित्य पाहिजे. देव म्हणाले, माग, काय पाहिजे? तुमचे अस्त्र शस्त्र, युद्धाची सगळी साहित्य सामग्री आणि तुमचं सैन्य, हत्ती घोडे पायदळ पालख्यासहित. देव म्हणाले, दिलं, जा, घेऊन जा. असा खुश होऊन दुर्योधन तिरस्कार दृष्टीने अर्जा अर्जुनाकडे पाहत पाहत पाय आपटत बाहेर गेला, जसं काही मी युद्ध जिंकले.
आणि आता अर्जुनाकडं देवाने मान वळवली आणि विचारलं, सांग आता तुला काय पाहिजे? सगळं दिलंय त्याला, आता माझ्याकडं काही नाही. अर्जुन म्हणाले, मला त्यातलं काहीच नको होतं, ते तुमचं सुदर्शन चक्र सुद्धा घरात ठेवा, मला फक्त तुम्ही पाहिजे. जिथं तुम्ही असताल तिथं अशी कितीतरी अनेक युद्ध मी जिंकेन, याचा आत्मविश्वास मला आहे आणि मला फक्त तुम्ही पाहिजे. हा भाव माझ्या आत्मिकतेतून त्या आत्म्यापर्यंत जोडणाऱ्या आमच्या मानवी प्रकृतीतल्या एकमेकांच्या सांभाळण्यातला एक सुंदरसा मैत्रीचा धागा आहे आणि मैत्रीचा भाव आहे. बाबांनो, हे कौरव पांडव तुझं मिळून ही पांचारिले, अर्जुन रथी बैसविले आणि शकून कुरकुला पाहुणी बयो, आणि बय तुला सारथी झाला हो सारथी त्याच्या स्वतःच्या रथाचा. आणि बय तुला असा सारथी होईल, पण तुला वाढावं लागेल भक्तीची भाकर. ग बय तुला बुरगुंडा होईल ग.
भयो तुला मुरगुंडा होईल का, भयो तुला मुरगुंडा होईल का, भयो तुला मुरगुंडा होईल का, भयो तुला मुरगुंडा होईल का.